एक पंडितजी घरोघरी जाऊन भगवद्गीता वाचायचे आणि कृष्णाची कथा सांगायचे. एके दिवशी एका चोराने त्याला पकडले आणि म्हणाला, तुझ्याकडे जे काही आहे ते मला दे. तेव्हा पंडित म्हणाले की बेटा, माझ्याकडे काही नाही. तू एक काम कर, मी इथे शेजारच्या घरी जाऊन भगवद्गीता वाचतो. ते यजमान खूप उदार लोक आहेत. जेव्हा मी कथा सांगत असेन तेव्हा तू त्यांच्या घरी जाऊन चोरी कर. चोराने ते मान्य केले. दुसऱ्या दिवशी पंडितजी कथा सांगत असताना तो चोरही तिथे आला. तेव्हा पंडितजी म्हणाले की इथून काही मैल दूर वृंदावन गाव आहे. तिथे एक मुलगा राहतो, त्याचे नाव कान्हा आहे. तो हिरे रत्नांनी जडलेला आहे. कोणाला लुटायचे असेल तर त्याला लुटावे. तो रोज रात्री पिंपळाच्या झाडाखाली येतो, ज्याच्या आजूबाजूला अनेक झुडपे आहेत. चोराने हे ऐकले आणि आनंदाने तेथून निघून गेला. तो आपल्या घरी गेला आणि आपल्या पत्नीला सांगितले की आज मी कान्हा नावाच्या मुलाला लुटणार आहे. वाटेत मला काहीतरी खायला दे. बायकोने त्याला थोडे पोहे दिले. तो कान्हा लुटूनच आता मी येईन असा संकल्प करून चोर तिथून निघाला. तो बिचारा तुटलेली चप्पल घालून पायी चालत निघाला. वाटेत कान्हाचे नाव घेतच तो दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पंडितजींनी सांगितलेल्या ठिकाणी पोहोचला. आता तिथे पोहोचल्यावर त्याला वाटलं की मी समोर उभा राहिलो तर मला बघून ते मूल पळून जाईल, मग माझं इथं येणं व्यर्थ ठरेल. मग त्याला वाटलं जवळच्या झुडपात लपू नये. तो झुडपात शिरताच झुडपांचे काटे त्याला टोचू लागले. तेवढ्यात तोंडातून एकच आवाज आला, कान्हा, कान्हा. त्याच्या अंगातून रक्तस्राव होत होता, पण तोंडातून एवढंच बाहेर पडलं, कान्हा, ये. आपल्या भक्ताची अशी अवस्था पाहून कान्हा निघाले. तेव्हा लक्ष्मी म्हणाल्या की तुम्ही कुठे चालला आहात, तो तुम्हाला लुटेल. प्रभू म्हणाले की काही फरक पडत नाही, अशा भक्तांसाठी मी लुटलो गेलो तरी मला आवडेल. मध्यरात्री कृष्ण बालकाचे रूप घेऊन तिथे आला. तो झाडाजवळ पोहोचताच चोर अचानक बाहेर आला आणि त्याला पकडले आणि म्हणाला की कान्हा, तू मला खूप दुःखी केले आहेस. आता शांतपणे तुझे सर्व दागिने मला दे. कान्हाने हसून त्याला सर्व काही दिले. चोर आनंदाने हसला आणि दुसऱ्या दिवशी आपल्या गावी परतला. आणि सर्वप्रथम पंडितजी कथा सांगत होते त्याच ठिकाणी गेला आणि चोरलेल्या दागिन्यांपैकी अर्धे दागिने पंडितजींच्या पायाशी ठेवले. पंडितांनी हे काय आहे असे विचारल्यावर ते म्हणाले की तुम्ही मला त्या कान्हाचा पत्ता दिला होता, मी त्याला लुटले आहे आणि हा तुमचा वाटा आहे. पंडिताने ऐकले आणि त्याचा विश्वासच बसेना. तो म्हणाला की मी इतकी वर्षे पंडिती करतोय, आजतागायत मला तो दिसला नाही. तुझ्यासारख्या पापी माणसाला कान्हा कुठून भेटेल? अखेर पंडित म्हणाला की मी तुझ्याबरोबर तिथे येतो, कान्हा कसा दिसतो ते मलाही पाहायचं आहे. आणि ते दोघे निघून गेले. चोराने पंडितजींना सांगितले की माझ्याबरोबर इथे लपून राहा. काहीतरी चावल्यामुळे दोघांच्याही अंगातून रक्तस्राव झाला आणि तोंडातून एकच आवाज आला, कान्हा, कान्हा.
मध्यरात्री कान्हा पुन्हा मुलाच्या रूपात आला आणि दोघेही झुडपातून बाहेर आले. पंडितांच्या डोळ्यात अश्रू आले. तो ढसढसा रडायला लागला आणि जाऊन चोराच्या पाया होऊन म्हणाला की आजपर्यंत हे बघायला मी उतावळा झालो होतो. जो आजपर्यंत लोकांना लुटत आला, त्याला तुम्ही लुटले, धन्य आहात. आज तुझ्यामुळे मला कान्हा दिसला, तू धन्य आहेस. असेच आपल्या कान्हाचे प्रेम आहे त्याच्या खऱ्या भक्तांवर, जे त्याला मनापासून हाक मारतात, त्यांच्यासाठी तो नेहमी धावत येतो.